कलेक्शन बघूया. आणि नेहमीप्रमाणे गुड्डू शेठ स्वागतालाच असतात.
रेडी मग आपण येऊ.
Welcome to Dwarkadhish Sari centre.
Dwarkadhish centre.
चला तर आज काय ऑफर देता आणि काय कलेक्शन दाखवता? नमस्कार.
ऑफर तर खूप छान छान आहेत, साड्या पण खूप छान छान आहेत आणि डिस्काउंट पण छान आहे. कालच आपला लकी ड्रॉ कुपनची ऑफर सुद्धा आपली जे विनर होते त्यांची घोषणा झाली.
येस,
खारघरला ॲक्टिवा लागलेली आहे,
अच्छा,
खारघरला कॉंग्रॅच्युलेशन.
नागोठण्याला iPhone 16 गेलेला आहे.
येस,
वेगवेगळ्या ठिकाणी भरपूर सारे बक्षीस गेलेले आहे.
बघितले आम्ही लाईव्ह कंटिन्यू बघत होतो.
आता हो, काल लाईव्ह होता. आता आपण घेऊन आलेले नवरात्री, दिवाळी आणि दिवाळीच्या नंतर ज्यांचे बस्ते आहेत, लग्न आहेत, त्यांच्यासाठी बस्त्यासाठी खूप सुंदर अशी व्हरायटी छानपैकी घेऊन आलोय.
येस, चला
सुरुवातीला तुम्हाला दाखवणारे जोडी ऑफर मध्ये अक्कासाहेब पैठणी.
जोडे ऑफर.
अक्कासाहेब पैठणी.
अक्का साहेब पैठणी, वा वा वा, बेस्ट नामकरण केलेलं आहे.
हो, हे बघा अक्कासाहेब पैठणी,
एक नंबर अक्का साहेब पैठणी.
खूप सुंदर अशी. आणि हा कलर जो आहे, आता देव बसतात, देव उठल्यानंतर आपल्याला चला जेजुरीला देव घेऊन, पिवळा कलर लागणारच.
Yes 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 yes. कालपासून सुरुवात झाली जेजुरीला जायची.
जेजुरीच्या ऑर्डर पण चालू झाल्या माझ्या. जबरदस्त अशी व्हरायटी घेऊन आलो. 1250 मध्ये जोडी, म्हणजे 625 रुपयाला पडते, फक्त 1250 रुपये जोडी.
काय बोलता? येस, जोडी.
याचे कलर पण लय जबरदस्त असे कलर आहेत. हे बघा, तुम्हाला एक एक कलर दाखवतो मी. हा मोरपीस कलर बघा, कॉन्ट्रास्ट बघा किती छान आहे
वाव, कलर बघ किती भारी वाटतं, मस्त.
वाव, एक नंबर
आणि कपडा एकदम सॉफ्ट आहे ना.
सॉफ्ट आहे, सॉफ्ट.
हा बघा, हा डाळिंबी कलर, म्हणजे रेड पण नाही राणी पण नाही.
हा, कलर भारी आहेत.
कलर भारी आहेत.
हा बघा, हा मोरपीस कलर.
हा,
हा
हा बघा, हा पिकॉक कलर,
पिकॉक एक नंबर, सर्व कलर भारी आहेत.
मस्त वाटतं, कॉम्बिनेशन भारी आहे.
हा पॅरोट ग्रीन कलरला गेटअप बघा, फिनिशिंग एक नंबर येणार.
वा,
जबरदस्त लुक मध्ये असे अक्कासाहेब पैठणी
वा, मस्त.
अक्का साहेब पैठणी
1250 मध्ये जोडी ऑफर.
जोडी ऑफर. सो सुरुवातीलाच आपण बोललेलो की जोडी भव्य दिव्य अशी जोडी ऑफर आहे. सो सुरुवात झालेली आहे जोडी दाखवायला.
आणि त्याचे डेमो पण आपले
डेमो
येस, रेड आहे,
तुमच्या स्वागतासाठी रेडी आहे. Orange colour, bottle green, yellow colour आणि पॅरोट ग्रीन.
एक नंबर.
मस्त.
सो चला आता सुरुवात झालेली आहे, आता आतमध्ये समुद्र बघूया.
या
चला,
समुद्राची सुरुवात बघा.
हे बघा, पार्सल बघा किती आले.
शेठ नेहमीचाच आहे हो तुमचा.
टोटल नवरात्रीचा स्टॉक. हा
नवरात्रीचा ना,
नवरात्रीचा
नवरात्रीचा स्टॉक. पार्सल बघा, 100 पेक्षा जास्त पार्सल आले.
बोलली होती ना मी, खूप सारा स्टॉक.
100 पेक्षा जास्त हो.
हे बघा ना, हे तुमच्या समोर दाखवतोय.
हो बाबा, बाबा, हो
हे बघा,
बाबा, एंट्रीला साड्या कमी, साड्यांचं बोसका जास्त दिसत.
हे बघा पार्सल बघा, हे बघा,
मस्त. हो, काय बोलतो त्याला?
बोसका आणि बसत एक
हे बघा, इकडे आहेत, इथे आहेत, त्या बाजूला आहेत, या बाजूला पण आपला इकडे बघा, हे बघा, या बाजूला पण.
येणारा कस्टमर परत जाणारच नाही. काय करता बाबा?
Parcel pack to pack, single colour समोर लावलेले आहेत, पूर्ण असे बघू शकता. पाहिजे तेवढ्या व्हरायटी, पाहिजे तेवढे पार्सल.
येणारा कस्टमर परत जाणारच नाही.
जाणारच नाही.
कमीत कमी 150 पार्सल पॅकिंग आहेत.
पॅकिंग हो.
भन्नाट भन्नाट आणि भन्नाट.
माल आहे, माल का
400 रुपये जोडी
काय बोलता?
आई,
लग्नाच्या बस्त्यासाठी, फक्त लग्नाच्या बस्त्यासाठी. हा, बस्त्यासाठी.
लग्नाच्या बस्त्यासाठी 400 रुपये जोडी.
जोडी म्हणजे 200 रुपयाला.
पुढचा महिना ऑक्टोबर दिवाळी.
येस.
दिवाळीचे जसे तुळशींचं लग्न झाला नोव्हेंबरमध्ये, एवढे लग्न आहेत नोव्हेंबर डिसेंबरला, लय बस्ते झालेले आहेत माझ्याकडं.
हो हो हो, बरोबर.
हो ना,
खास जबरदस्त ऑफर घेऊन आल्यावर 400 रुपये जोडी, 200 रुपयाला पडते बघा.
मस्त साड्या वाटतात पण किती
जोडी बघायची आहे.
100, 150, 200, 400, 500 जेवढे पीस पाहिजेत तेवढे पीस रेडीमध्ये भेटतील.
भारी.
वा मस्त.
कलर बघा किती सुंदर आहेत.
आणि जोडी ऑफर म्हणजे साडी बघा का मॉडेल
आणि
हा हा, येस.
बघू नका.
400 रुपये जोडी ऑफर. याचा माल बघा तिथे समोर लावलाय बघा वरती
400 रुपये जोडी. एक नंबर आहे. किती पाहिजे? 500 घेऊन जातो. डायरेक्ट 500चा बंडलच दिसतोय आपल्याला समोर.
बघा. त्याच्या खाली पार्सल मध्ये पण तोच माल तुम्हाला मिळणार.
तोच माल आहे.
अच्छा,
आज कमीत कमी 5000 पीस आलेत त्यातले, पण ते
5000 पीस.
साड्या वाटतात मस्त.
बोल बोलता संपतील, कारण आता एवढे बस्ते चालू झालेले आहेत ना का हिशोबच नाही. ज्याच्या त्याच्या घरी गणपती होते, सर्व बिझी होते.
हा,
आता याच्यामध्ये जसे आपले गणपती बाप्पाचे विसर्जन झाले, आता बस्ते परत चालू झालेले आहेत.
येस.
हो हो,
हा, तर या सप्टेंबर, कारण पुढच्या महिन्यात दिवाळी आहे,
दिवाळी
दिवाळी आहे,
दिवाळीमध्ये कुणाला टाइम
आहे, लगेच दिवाळी आहे.
टाइमच नाही भेटत.
भेटतो नाही भेटत तो प्रॉब्लेम आहे आणि फुल गर्दी असते,
हा,
हो,
त्याच्यामुळे या महिन्यातच सर्व बस्ते बांधून मोकळे होतात. साडी बघा किती सुंदर आहे, फक्त
मस्त वाटतात मस्त.
एक नंबर मस्त आहे साडी.
फक्त आणि फक्त 200 रुपयाला मिळणार आहे, ते पण होलसेल रेटमध्ये.
200 रुपयाला.
कपडा पण छान येईल, विथ ब्लाऊज पीस, पदर वगैरे खूप सुंदर असा छान व्हरायटी आहे. याच्यामध्ये अजून साऱ्या व्हरायटी आहेत. त्या पहिले तुम्हाला दाखवणार एक सुंदर अशी मुनिया पैठणी, जी
मुनिया
मुनिया पैठणी.
ट्रेंडिंगमध्ये, ट्रेंडिंग
पैठणी खूप जास्त ट्रेंडिंगला आहे.
येस,
आपल्याकडे तर ट्रेंडिंगचा खजाना नेहमीच असतो.
हा,
नेहमीच असतो.
जाऊ नका कुठे, बघत राहा.
व्हिडिओला
बघा खूपच सुंदर अशी Muniya Paithani,
Muniya Paithani
Muniya Paithani
parrot green colour, हा लव्हेंडर इंग्लिश कलर, जबरदस्त साडी दाखवतो उघडून.
इंग्लिश, हे एक नंबर. काय कलर बदलत,
रंग बदलू कलर,
हा बघा,
रंग बदलू,
डबल शेड मध्ये
हे बघा पदर बघा,
डबल शेड मध्ये.
मस्त
वाव, जबरदस्त.
जबरदस्त, पूर्ण असा अखंड बुट्टा, एकदम सॉफ्ट कपडा, नरम, मुनिया पैठणी.
सॉफ्ट आहे एकदम. हो,
मुनिया पैठणी
याच्यामध्ये खासियत अशी आहे की ओरिजिनल आहे.
ओरिजिनल.
अच्छा,
याचा ब्लाऊज बघा,
हा,
पदरापेक्षा सुद्धा भारी,
मस्त.
हो,
हो,
जबरदस्त लुक मध्ये अशी मुनिया
जबरदस्त.
मुनिया पैठणी
पैठणी आहे.
मुनिया पैठणी.
आपल्याकडे पैठणीचे या आधी व्हिडिओमध्ये तुम्ही बघितले असे खूप सारे प्रकार, खूप सारे प्रकार म्हणजे भरपूर सारे प्रकार तुम्हाला दाखवलेले आहे.
येस. हो,
यानंतर सुद्धा या व्हिडिओमध्ये तुम्हाला अजून नवीन प्रकार दाखवणार आहेत पैठणीचे.
अजून प्रकार बघायला भेटते.
सुंदर अशी व्हरायटी आलेली आहे आणि ही मिळणार आहे तुम्हाला फक्त आणि फक्त dwarkadhish saree centre.
Centre.
आपल्या 3 ब्रांच आहेत.
येस.
एक ओल्ड पनवेलला छत्रपती शिवाजी महाराज चौक पहिलाच दुकान आहे, दुसरीकडे आपलं कुठलं दुकान नाहीये, कस्टमरची फार दिशाभूल होते.
ओल्ड पनवेल. दुकान नाहीये. हो हो,
फक्त छत्रपती शिवाजी महाराज चौक, ओल्ड पनवेल पहिलंच दुकान आपले द्वारकाधीश साडी सेंटर.
येस,
त्यानंतर हे दत्त स्नॅकच्या बाजूला पळस्पे फाटा आणि खोपोली फाट्यावर बस डेपोच्या समोर खोपोली फाट्यावर आहे आपलं दुकान.
पळस्पे फाटा समोर. येस, खोपोली फाट्यावर.
तर कस्टमरनी याची नोंद घ्यावी आणि लक्षात घ्यावं.
नोंद घ्यावी.
याचे कलर सुद्धा खूप सुंदर असे कलर्स आहेत आपल्या डेमोवर बघा.
डेमो बघायचंय बघा.
डेमो बघायचा आहे.
पिस्ता कलर, त्यानंतर हा ब्लू कलर, हा लाईट ऑरेंज कलर आणि तो राणी कलर.
ब्लू कलर. येस, राणी
खूपच सुंदर असे कलर्स आहेत. नवरात्रीमध्ये तुम्हाला एक कलर मॅचिंग करायचे असेल तर एक कलरचे मॅचिंग सुद्धा मिळतील याच्यामध्ये. राणी कलर आहे, ऑरेंज कलर आहे, ब्लू कलर आहे, पिस्ता कलर आहे.
अच्छा, एक कलरचे
याशिवाय तुम्हाला जर लग्नाच्या साठी जर या साड्या पाहिजे असतील त्या सुद्धा तुम्हाला मिळणार आहे आणि त्या सुद्धा एकदम कमीत कमी रेटमध्ये छान छान पैठणी मिळतील तुम्हाला फक्त द्वारकाधीश साडी सेंटर येथे.
मिळणार आहेत कमीत कमी रेट. छान छान साडी सेंटर. नाद करा पण द्वारकाधीशचा नाहीये.
आणि जे बोलणार ते देणार.
देणार.
साडी बघा कशी तुम्हाला दाखवतोय, सुंदर अशी राजहंस पैठणी.
कुठली?
राजहंस.
राजहंस पैठणी.
राजहंस साडीची बॉर्डर बघा किती मोठी आहे, पूर्ण जरीनी भरलेली.
हो,
ही बॉर्डर आहे हो.
बॉर्डर आहे
आणि हे राजहंस आहे,
हा, राजहंस.
राज
राजहंस पैठणी जबरदस्त लुक मध्ये अशी घेऊन आलोय फक्त तुमच्यासाठी द्वारकाधीश साडी सेंटर मध्ये.
सेंटर मध्ये.
बघा पदर बघा,
एक नंबर, भारी.
एक नंबर, मस्त, एक नंबर खरंच.
पूर्ण बुट्टा येणार, स्कर्ट बॉर्डर छान आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला कलर सुद्धा मिळणार आहे, 6 कलर्स, 4 कलर्स तर आपल्या डेमोवर लागलेलेच आहेत.
हा येस
बघू शकता, पहिला राणी,
येस,
दुसरा मोरपीस,
मोर पीस
तिसरा हा बॉटल ग्रीन कलर आला आणि चौथा पर्पल ब्लू.
बॉटल. चारही कलरचे डेमो आपल्या समोर आहेत. बघा कसे वाटतात, कमेंट करून नक्की सांगा. आणि द्वारकाधीश सेंटरचा असंच नाव होत नाही. इकडे बघा काउंटरवर तेवढीच याच्या चोबल वरती आहे पब्लिक खरेदीसाठी. सध्या नवरात्री जवळ आल्यात.
आता त्या ताईंनी 100 पीस घेतलेले आहेत, 100 पीस घेतलेले आहेत आपल्याकडे अक्कासाहेब पैठणी.
हो, 100 पीस. येस, अक्का साहेब पैठणी सुरुवात झालेली आहे खरेदीला.
हो हो बरोबर.
सो मस्त असा डेमो आहे. या लवकरात लवकर द्वारकाधीश साडी सेंटर व्हिजिट करा.
छान छान व्हरायटी आलेल्या आहेत.
हा,
नवरात्री, दिवाळी आणि ज्यांचे आता लग्न आहेत नोव्हेंबर डिसेंबरमध्ये, तर बस्त्यासाठी खूप सुवर्ण अशी संधी आहे आणि छान नवीन पॅटर्न तुम्हाला देणार आहे मी द्वारकाधीश साडी सेंटरमध्ये.
येस,
नाव परत एकदा लक्षात घ्या, कारण तुम्हाला परत नावामध्ये कन्फ्युजन होतो, गैरसमज होतोय.
गैरसमज होतो. हो,
द्वारकाधीश साडी सेंटर पनवेलला फक्त एकच दुकान आहे आपलं, छत्रपती शिवाजी महाराज चौकमध्ये पहिलंच दुकान आहे, जिथे लिहिलेले पण आहे आपले सेल्फी पॉईंट आहे द्वारकाधीश साडी सेंटर.
सेंटर आणि फोटो पण आहेत.
आणि दत्त स्नॅकच्या बाजूला पळस्पे फाट्यावर आहे. त्यानंतर तिसरं शॉप आहे आपलं खोपोली फाटा, बस डेपोच्या अगदी समोर.
खोपोली समोर.
यानंतर तुम्हाला अजून वेगवेगळ्या व्हरायटी दाखवणार आहे ज्या नवरात्री, दिवाळी आणि लग्न बस्त्यासाठी छान छान आलेल्या आहेत.
या
तर व्हिडिओला आपल्या कंटिन्यू बघत राहा. जास्तीत जास्त तुमचे मित्रमैत्रिणी, तुमचे नातेवाईक त्यांना सुद्धा शेअर करा, जेणेकरून या व्हिडिओचा, या व्हरायटीचा त्यांना सुद्धा लाभ होईल.
लाभ होईल.
आता बघा कुठली पैठणी,
कुठली?
टिळक
तिलक पैठणी,
तिलक पैठणी,
टिळक पैठणी,
बालाजी पैठणी, नवीन नवीन सगळं नवीन आपल्याकडे.
एक नंबर. नवीनच पॅटर्न आहे, मला तर वाटतं पहिल्यांदाच बघतो ना.
पाऊच पॅकिंग दिलेली आहे.
Pouch packing,
हा नाद करायचा तर कुठं द्वारकाधीशचा अजिबातच नाही,
Dwarkadhish sari centre.
मस्त एकदम सॉफ्ट,
एकदम जबरदस्त. सांगतो का तुम्हाला, 101 प्रकार आलेले आहेत फक्त आणि फक्त द्वारकाधीश साडी सेंटर,
मस्त आहे, मस्त आहे. वाव, काहीतरी युनिक.
मस्त.
छत्रपती शिवाजी महाराज चौक, ओल्ड पनवेल, दत्त स्नॅकच्या बाजूला पळस्पे फाटा आणि खोपोली फाट्यावर बस डेपोच्या अगदी समोर.
समोर नवीन नवीन
101 युनिक नवीन डिझाईन तुम्हाला बघायला मिळणार आहेत. पैठणीमध्ये, प्रिंटेडमध्ये, कॅटलॉगमध्ये, फॅन्सीमध्ये, काठपदर, कांजीवरम, धर्मावरम पाहिजे त्याच साड्या तुम्हाला मिळणार आहेत.
पाहिजे त्या साड्या.
फक्त नाव नीट लक्षात ठेवा आणि दुकानामध्ये जा तरच खरेदी करा.
Yes, sari centre.
Dwarkadhish sari centre, दुकानाच्या पुढे आपला बॅनर सुद्धा लावलेला आहे, photo सुद्धा लावलेला आहे.
Yes, photo सुद्धा लावला.
कस्टमरची फार दिशाभूल होते. तर एवढंच सांगणार आहे व्हिडिओच्या माध्यमातून की दुकानाचं नाव नीट लक्षात घ्या, द्वारकाधीश साडी सेंटर, आणि मगच खरेदी करा. याचे तुम्हाला डेमो सुद्धा खूप सुंदर असे कलर्स आहेत, छान छान कलर आहेत.
डेमो बघायचे.
बघा आपल्या डेमोवर सर्व
वाव, मस्त असे डेमो आहेत. घातल्यावर बघा कशी वाटते साडी.
दाखवा.
येल्लो येल्लो
हा, चलो.
येल्लो येल्लो मॅचिंग,
बघा, जबरदस्त अशी ट्रेंडिंग साडी,
ट्रेंडिंग
सिल्क कपडा, ओरिजिनल साडी, छान कन्सेप्ट आहे, छान व्हरायटी आहे.
सिल्क आहे.
याचे तुम्हाला नवरात्रीला 9 कलर पाहिजे तर 9 कलर सुद्धा भेटतील. पहिला कलर पिवळाच आहे, हा बघा.
पिवळाच काय.
पहिलं पिवळा आहे का?
हो, हे बघा पूर्ण वर्क येणार आहे, ट्रेंडिंग साडी, छान व्हरायटी.
मस्त वाटते बघा
वाव,
याच्यामध्ये जर तुम्ही बोलाल का 20 पीस, 50 पीस, 100 पीस एक कलर मॅचिंग करायचे तुम्हाला 100% भेटणार,
नवरात्रीसाठी
100% भेटेल.
भेटतील.
गॅरंटीनी मिळणार तुम्हाला.
कोणती पण साडी बघा, तुम्हाला 100-150 पीस भेटतील.
याशिवाय जर आपल्या बहिणींना भाऊबीजेसाठी द्यायचे असतील आपल्याला, बाबा भाऊबीजेला द्यायला लागतात आपल्याला 10 पीस, 15 पीस, 20 पीस, ते सुद्धा मिळणार आहे. याचे कलर पण लय जबरदस्त असे कलर आहेत.
जबरदस्त.
हे बघा, डाळिंबी कलर, हा वाईन कलर, हा मोरपीस कलर आणि तो पर्पल ब्लू कलर.
पर्पल ब्लू एक नंबर.
जबरदस्त असे कलर आहेत. याच्यात 8 कलर आहेत, हे 5 कलर तुमच्या समोर आहेत, 3 कलर अजून येतील. तर अशा प्रकारच्या सुंदर सुंदर साड्या खरेदी करायच्या असतील तर फक्त आणि फक्त द्वारकाधीश साडी centre.
Dwarkadhish sari Centre.
तर व्हरायटी पुष्कळ आहेत, जेवढे दाखवणार तेवढे कमीच आहेत.
हो, तेवढ्या कमी आहेत, भरपूर म्हणजे भरपूर.
आता वळूया आपण कॅटलॉग पीसकडे.
येस,
जे सिंगल कलर तुम्हाला नवरात्रीमध्ये आणि भाऊबीजेला द्यायला आपल्या लाडक्या बहिणीसाठी साड्या पाहिजेत, कारण पुष्कळ कस्टमर गर्दी टाळण्यासाठी आतापासूनच खरेदी करतात.
बहिणींसाठी. येस, हो हो,
कारण आता दिवाळीला दिवस किती राहिले, महिना दीड महिना राहिला.
1.5 महिना.
गर्दीमध्ये या तुम्ही, त्याच्यापेक्षा हे बघा सुंदर असा कॅटलॉग
त्याच्यानंतर
सुंदर डायमंड वर्क.
पीस, सॅटिन बॉर्डर येणार, त्याला डायमंडची बॉर्डर आहे. ही बॉर्डर पण कसली माहिती आहे का? ऑडी आहे बघा, चार
कसली ऑडी. हो,
ऑडी हा.
बांगड्या असे डायमंड लावलेले, जबरदस्त अशी साडी आणि 900 रुपये जोडी येईल.
4 बांगड्या हातात पण आणि साडीवर पण ऑडी. एक नंबर. काय बोलता?
डिझाईन ऑडी 900 रुपये जोडी.
900 रुपये जोडी.
बघा छान व्हरायटी, याचे कलर पण लय जबरदस्त असे डस्टी इंग्लिश कलर आहेत.
एक नंबर.
बघा पहिला जबरदस्त असा लव्हेंडर कलर, हा बघा ओनियन कलर, मेहंदी कलर
डेमो बघा.
मेहंदी कलर आणि ग्रे कलर.
आणि ग्रे कलर.
एक नंबर.
याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन सुद्धा मिळणार आहेत. सुंदर असे कॅटलॉग पीस आलेले आहेत, तर आवर्जून तुम्ही भेट द्या, खरेदी करा.
खरेदी करा साडी सेंटर.
dwarkadhish saree centre 900 रुपये जोडी मिळणार आहे.
900 रुपये जोडी.
बघा सुंदर अशी व्हरायटी, एकदम सॉफ्ट
मस्त आहे आणि एकदम सॉफ्ट आहे.
एकदम सॉफ्ट आहे.
नरम कपडा येणार आहे, कशी धुवा तुम्ही, एक नंबर साडी आहे जबरदस्त.
हो, एक नंबर.
असे याच्यामध्ये भरपूर, याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन सुद्धा मिळणार आहे.
वेगळ्या वेगळ्या.
वेगळ्या वेगळ्या डिझाईन.
हा, पण त्यासाठी तुम्हाला इथे दुकानामध्ये व्हिजिट करावी लागेल.
व्हिजिट करायलाच लागेल.
पनवेलला छत्रपती शिवाजी महाराज चौकात, हो, इथे परत दत्त स्नॅकच्या बाजूला पळस्पे फाट्यावर आणि खोपोली फाटा बस डेपोच्या समोर
इथे या, आरामात बघा साड्या,
समोर Centre.
dwarkadhish saree centre. यानंतर तुम्हाला अजून वेगवेगळ्या साड्या दाखवणार आहे. चला आता बघा, आता सध्या हा सुद्धा प्रकार खूप चाललाय.
चला. खूप खूप.
एकदम नरम कपडा जॉर्जेटमध्ये, बॉर्डर पूर्ण भरलेली येईल बनारसी टाईप आणि पदर सुद्धा बनारसी टाईपच येणार आहे, पूर्ण झालर येणार आहे.
येस, वाव, बनारसी. एक नंबर.
याच्यामध्ये तुम्हाला सिंगल कलर पाहिजेत, 50, 100, 200, 300 जेवढे पाहिजे तेवढे मिळतील. 6 कलर्स येतील याच्यामध्ये.
6 कलर.
हो, 6 कलर्स येतील जबरदस्त लुकमध्ये. 1250 रुपये जोडी, 1250 रुपये जोडी, 625 रुपयाला पडते.
1250 रुपये जोडी. एक नंबर,
जबरदस्त असा navy blue colour, yellow colour, wine colour आणि पेट्रोल ब्लू कलर,
डेमो पण बघा,
एक नंबर. मस्त आहे.
8 कलर्स येतील याच्यामध्ये.
8 कलर
तर छान व्हरायटी आलेली आहे. यासारख्या असंख्य अशा भरपूर व्हरायटी आलेल्या आहेत. तर लवकरात लवकर व्हिजिट करा आणि खरेदी करा.
भरपूर आहेत, भरपूर.
खरेदी करा.
खरेदी करा. एक नंबर.
एक नंबर, किती सुंदर बघा
गुलाबाचं फुल.
हो खरंच
गुलाबाची फुलं, डिजिटल प्रिंट
काय प्रिंट आहे, एक नंबर.
मस्त,
घरात भारी प्रिंट आहे
सिल्क मध्ये,
एकदम पातळ साडी, भारी,
एकदम. हो, इटालियन सिल्क
इटालियन सिल्क आहे, पूर्ण डायमंडची बॉर्डर येणार आहे, कॅटलॉग पीस, छान अशी व्हरायटी बघा.
पूर्ण प्रिंटेड.
पूर्ण अशी डायमंडचे बुट्टा येणार आहे
मस्त मस्त.
येस,
आतमध्ये, वर्क पण येणार आहे छानपैकी. कलेक्शन खूप सुंदर आहे आणि कपडा पण असा सॉफ्ट इटालियन सिल्कचा कपडा आहे.
डायमंड चमकतात बघा किती. हो
याचा ब्लाऊज पण दाखवतो तुम्हाला, बारीक डिझाईन मध्ये, याच्यावर बारीक
एक नंबर.
हा,
गुलाबाची फुलं आहेत.
हो हो,
मस्त मस्त.
कॅटलॉग पीस याच्यामध्ये तुम्हाला 5 ते 6 कलर्स मिळणार आहेत.
भारी आहे ना खरंच. अच्छा, 5 ते 6 कलर तसे दिसते नाही, पण वेगवेगळे आहेत.
कलर्स सुद्धा तुम्हाला दिसायला तसेच दिसतील पण वेगळे आहेत, पूर्ण वेगळे कलर आहेत.
हे बघा, थोडा लाईट आहे, चेंजेस आहेत.
हा चेंजेस असे इंग्लिश कलर आहेत.
येस,
सुंदर असे कॅटलॉग पीस आहेत. आणि ही डिझाईन तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त द्वारकाधीश साडी
मस्त.
साडी सेंटर मध्ये.
सेंटर इथेच मिळणार आहे, दुसरीकडे कुठे मिळणार नाही.
येस, युनिक युनिक साड्या.
गॅरंटीने तुम्हाला सांगतो, टोटल नवीन कलेक्शन नवरात्री, दिवाळी आणि लग्नासाठी. लग्नासाठी या कारणाने बोलतो की आता दिवाळीमध्ये फार गर्दी असते, ज्यांचे त्यांचे बस्ते आता मागे ऑगस्ट महिना झाला, आता सप्टेंबर महिना आहे, या सप्टेंबर महिन्यामध्ये खूप सारे बस्ते होतात.
हो हो,
नोव्हेंबर डिसेंबरला ज्यांचे लग्न आहेत ते 2 महिने, 1 महिने, 3 महिने आधीच खरेदी करतात.
करतात. हो,
तुम्हाला खरेदी करायची लग्नाची तर पाहिजे तेवढी व्हरायटी आहे, पूर्णच्या पूर्ण असा अरबी महासमुद्र
हो.
अरबी महासमुद्र आहे.
समुद्र.
बघा, खूप साऱ्या व्हरायटी येणार आहे.
हो,
तर लवकरात लवकर व्हिजिट करा आणि खरेदी करा.
खरेदी करा. भरपूर असा नवीन नवीन स्टॉक आलेला आहे. सो या लवकरात लवकर द्वारकाधीश साडी सेंटर.
तर नवरात्री स्पेशल बांधणी फॅन्सी मध्ये बघा,
स्पेशल म्हणजे व्हेरी स्पेशल, एक नंबर
भारी वाटते.
जबरदस्त लुक मध्ये पूर्ण डायमंडनी भरलेली, पूर्ण रेशमचा वर्क,
मस्त.
वर्क. हो,
बॉर्डर बघा, हत्तीची बॉर्डर, सुंदर असा बुट्टा आहे, व्हाईट बुट्टा, छान कलेक्शन.
एक नंबर.
याच्यामध्ये तुम्हाला 6 कलर्स मिळतील.
भारी वाटते. अच्छा, कलर आहेत का?
काय बोलता?
हो, कलर्स आहेत पण ते मी तुम्हाला दाखवणार नाही, त्यासाठी व्हिजिट करा, दुकानामध्ये व्हिजिट करा आणि ते कलर्स बघा.
येस,
सुंदर. याच्यानंतर तुम्हाला अजून बांधणी स्पेशल अजून व्हरायटी दाखवणार आहे.
व्हरायटी दाखव.
चला या,
अगं नाही तुझा
हे बघा नेक्स्ट डिझाईन,
कोण तुझ्याकडे दे रे.
हे बघा सुंदर असा पदर,
मस्त वाटते.
मस्त वाटतंय,
जी त्याच्यावर जो वर्क केलाय ना, भारी वाटते, मस्त.
नक्षी बघा किती सुंदर अशी नक्षी आहे कॉन्ट्रास्ट मध्ये, वर्क बघा डायमंड मध्ये.
एक नंबर, एकदम भारी वर्क आहे.
डायमंड.
याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला 6 कलर्स मिळणार आहेत, पण ते तुम्ही दुकानात या आणि बघा.
6 कलर या बघा.
बघा.
यानंतर दाखवणार आहे दुसरी तुम्हाला नवरात्री स्पेशल मध्ये. हा बघा जबरदस्त असा बॉटल ग्रीन कलर, याची डिझाईन पूर्ण वेगळी आहे.
येस, हो, पूर्ण वेगळे.
हे बघा जबरदस्त अशी डिझाईन आहे, पूर्ण रेशमचा वर्क येणार आहे नवरात्री स्पेशल.
मस्त वाटतं.
याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला 6 कलर्स मिळतील,
6 कलर येतील.
वाव.
पण त्यासाठी व्हिजिट करा द्वारकाधीश साडी सेंटर.
द्वारकाधीश साडी सेंटर.
प्रत्येक
यानंतर दाखवणार तुम्हाला चौथी डिझाईन नवरात्री स्पेशल.
चौथी. प्रत्येक डिझाईन मध्ये 6 कलर आहेत.
बघा किती
याच्यामध्ये पण
मस्त
सुंदर
तुम्हाला 6 कलर भेटतील.
वाटते.
एक नंबर.
लाईट कलर्स,
छान
पूर्ण असा हत्तीचा वर्क, पूर्ण रेशम वर्क मध्ये हँड वर्क केलेला आहे, बघू शकता.
सुंदर.
येस,
बॉर्डर बघा, कपडा बघा, छान व्हरायटी आहे. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे याचा, पूर्ण अशी झालर लावलेली येईल.
मस्त मस्त.
पूर्ण हो.
याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला 6 कलर्स मिळणार आहेत.
6 कलर.
अजून भरपूर भरपूर साऱ्या डिझाईन आहेत, नवरात्री स्पेशल साठी आलेले आहेत,
येस,
अच्छा, नक्की विजिट द्या.
तर त्यासाठी तुम्हाला व्हिजिट करावी लागेल.
हो.
व्हिजिट नक्की द्या, म्हणजे नक्की व्हिजिट द्या आणि खरेदी सुद्धा करा.
द्या.
ऑफरमध्ये मिळणार आहे तुम्हाला 20% 30%ची ऑफर देणार आहोत याच्यामध्ये तुम्हाला आम्ही.
ऑफर चालू
अच्छा, हां.
पूर्ण फॅन्सी साड्यामध्ये 20% ते 30% तर तुम्हाला डिस्काउंट मिळणार आहे,
आहे.
आहे.
हे लक्षात घ्या आणि व्हिजिट करा. आता दाखवणार आहे तुम्हाला बस्ता special, Bhaubeej special, catalogue piece, colour आणि डिझाईन एकदम जबरदस्त, सुंदर, नरम कपडा,
कॅटलॉगची. बाबा कपडा तर हात नाही लावताच समजतो, असं हे
एकदम सॉफ्ट,
मऊ मऊ.
होतं सॉफ्ट.
बॉर्डर पण छान येईल.
हो.
550 रुपये जोडी,
550 रुपये जोडी.
5.5.
275 रुपयाला पडते.
हां.
100-200 जेवढे पीस पाहिजेत. हे बघा, या कलरमध्ये तुम्हाला रेडी
ढीगचे ढीग.
दीडशे ढीग.
मॉडेल आहे बघा. हा बघा, हा ग्रे कलर, हे बघा, हा लव्हेंडर कलर पाहिजे, लव्हेंडर कलर
आणि कलर्स ऑप्शन आहे त्याच्यामध्ये.
एक नंबर.
भेटेल. सिंगल कलरमध्ये जेवढे पीस पाहिजेत तुम्हाला 50, 100, 200, भरपूर साऱ्या व्हरायटी, भरपूर सारे कलर्स याच्यामध्ये अवेलेबल भेटतील.
अवेलेबल भेटतील.
फक्त आणि फक्त 550 रुपये जोडी.
जोडी.
550 रुपये जोडी.
सिंगल त्याची 350 रुपये किंमत आहे, पण आम्ही जोडी ऑफर लावलेली आहे 550 रुपये, म्हणजे 275 रुपयालाही पडते.
550 रुपये पडते.
छान व्हरायटी आहे. त्यानंतर तुम्हाला
छान वाटते साडी.
मस्त वाटते.
हो.
याच्यामध्ये दुसरी सुद्धा कलर डिझाईन दाखवणार आहे. हे बघा, सिंगल साइड हो, पिंक कलर, हा बघा,
बेबी पिंक.
बेबी पिंक एक नंबर.
एकदम लाईट बेबी पिंक. हा कलर शोधून सुद्धा मिळत नाही.
येस, मिळत नाही हो.
पिंक कलरची डिमांड असते पण पिंक कलर भेटत नाही. छान असा कलर आहे, लाईट बेबी पिंक,
मक्खन आहे कपडा, मक्खन आहे.
मक्कान एक नंबर.
एकदम जबरदस्त सॉफ्ट कपडा येईल.
हो.
हे बघा, बंडलच्या बंडल लावलेले आहेत. फक्त आणि फक्त 550 रुपये जोडी.
जोडी.
5.5.
सिंगल याची किंमत आहे 350 रुपये आणि 550 रुपये जोडी ऑफर लावलेली आपण, म्हणजे ही तुम्हाला मिळणार आहे फक्त 275 रुपयाला.
येस, जोडी ऑफर लावलेली. 275 रुपये.
जेवढे पीस पाहिजे तुम्ही या खरेदी करा, खूप साऱ्या व्हरायटी आहेत. त्यानंतर बघू शकता अशी डायमंडनी भरलेली, डायमंडच्या बॉर्डरमध्ये कॅटलॉग पीस, याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला कलर्स मिळतीलच.
हो, एक नंबर,
हे बघा, जबरदस्त असा कलर डिझाईन, कपडा बघा,
हो. कपडा मक्खन.
एक नंबर.
एकदम सॉफ्ट कॅटलॉग पीस. साडी बघा.
मस्त.
श्रीवल्ली,
श्रीवल्ली,
साडीचं नाव श्रीवल्ली.
श्रीवल्ली
श्रीवल्ली साडी एक नंबर.
मस्त व्हरायटी आहे. याचा ब्लाऊज सुद्धा असा प्रिंटेड मध्ये कॉन्ट्रास्ट, हे बघा पूर्ण बॉर्डर येईल.
हा, कॉन्ट्रास्ट.
हो,
भाऊबीजसाठी तुम्हाला द्यायला जर ऑप्शन पाहिजे असेल, खूप सुंदर असा ऑप्शन आहे. कलर बघा, हा वाईन कलर सुद्धा खूप सुंदर आहे.
सुंदर असं
त्यानंतर कलर पाहिजे तर कलर्स येतील तुम्हाला, कलर ऑप्शन आहे.
कलर्स येतील. हा,
प्रत्येक साडीमध्ये भेटते.
डार्क सुद्धा येतील, लाईट सुद्धा आहेत, छान छान कलर डिझाईन आहेत.
लाईट मस्त.
त्यानंतर डिझाईन वेगळे पाहिजे तर डिझाईन सुद्धा आहेत.
हो,
खूप साऱ्या डिझाईन्स आलेले आहेत. तर लवकरात लवकर या, व्हिजिट करा. फक्त आणि फक्त Dwarkadhish
Dwarkadhish sari centre, Dwarkadhish sari
Dwarkadhish sari
sari centre.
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 यानंतर अजून सुद्धा तुम्हाला डिझाईन दाखवणार आहे मी.
येस,
या बघा, आकाशी कलर तुम्हाला असं कळणार नाही, जरा पुढे या.
आकाशी कलर. पुढे या. एक नंबर.
याच्यामध्ये हा पिस्ता कलर बघा,
वा,
पूर्ण ढीग लागलेला आहे. हा आकाशी कलर जो आपल्या डेमोवर आहे, एकदम स्मूथ स्मॉल सॉफ्ट कपडा
डेमोवर आहे. हो, एकदम स्मूथ,
Mobile बघ, मोबाईल मोबाईल.
बघा. बॉर्डर सुद्धा खूप सुंदर आहे, छान बॉर्डर आहे, एकदम नरम बॉर्डर येणार आहे.
नरम बॉर्डर आहे.
आणि फक्त आणि फक्त तुम्हाला ही 550 रुपये जोडी ऑफरमध्ये मिळणार आहे.
500 रुपये जोडे ऑफर, म्हणजे 250ला एक, पण सिंगल नाही.
नाही नाही, 550 रुपये, 550 रुपये जोडी ऑफर, म्हणजे 275 रुपयाला पडते.
हा, अच्छा, 550 रुपये जोडी ऑफर पडते.
सिंगलची किंमत तशी त्याची 350 रुपये.
350 रुपये.
याच्यामध्ये डिझाईन बघायला जाल तर हे बघा, हे सुद्धा डिझाईन खूप सुंदर अशी डिझाईन आहे. हे बघा, एकशे एक डिझाईन आहेत, एकदम नरम कपड्यामध्ये.
हो हो,
हे बघा,
हा, एकदम सॉफ्ट ना, भारी.
एकदम सॉफ्ट.
एकदम सॉफ्ट.
म्हणजे भाऊबीजेला कोणाला द्यायचे असतील, बाबा 20 पीस द्यायचे आपल्याला, तुम्हाला माहिती आहे आपल्यामध्ये किती द्यायला लागतात ते,
हो हो हो,
हो हो हो, खूप
सगळ्या बहिणींना द्यायला लागतात ते.
येस,
लागतात.
एक एक कस्टमरला एक एक भावाला 15-20 साड्या लागतातच लागतात.
लागतात.
लागतातच लागतात.
कमी रेटमध्ये काय पाहिजे,
हो,
हो नाही, पण साडी पण मस्त आहे.
एकदम सुंदर अशी कॅटलॉग पीस. हे बघा, याच्यामध्ये दुसरे कलर पाहिजे तर दुसरे कलर सुद्धा आहे. हे बघा, हा बघा,
हा,
एक नंबर अबोली कलर.
अबोली कलर. याच्यात दुसरी डिझाईन पाहिजे तर हे बघा, सर्व एक कलरचा माल लावलेला आहे,
सर्व सर्व लावलेलं आहे.
सगळा एक कलर आहे.
टोटल एक कलरचा माल लावलेला आहे.
टोटल एक कलरचा.
या तुमचा जास्त टाइम सुद्धा जाणार नाही पसंत करण्यासाठी, कारण रेडी माल आहे सर्व.
येस, हो, रेडी माल आहे.
रेडी आहे.
20 पीस, 50 पीस, 100 पीस जेवढे पाहिजे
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 तेवढे रेडी
तेवढे घेऊन जा.
तेवढे घेऊन जा.
मिळणार आहे. कस्टमर बघा सर्व बसलेले आहेत आपल्या काउंटरवर.
हो, सर्व आहेत.
ढीग बघा, सकाळची सुरुवात आहे, भरपूर साऱ्या कस्टमरची खरेदी झालेली आहे, खरेदी होते सुद्धा. ही डिझाईन सुद्धा खूप सुंदर डिझाईन आहे बघा याच्यामध्ये.
येस.
मस्त वाटली हो.
ही बघा, ती तुम्ही मागे घातली होती तुमच्या याच्याला अशी डार्क कलर मध्ये,
हो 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 हो,
घातली होती का?
बरोबर. कशाला तरी मॅचिंग केलेली तुम्ही तिघी
हा,
हा केलेले.
बहिणींची रक्षाबंधनला, त्यातले लाईट कलर.
रक्षाबंधन. हा
हे बघा, हा कलर पण मस्त आहे बघा, लव्हेंडर.
हा,
हो, मस्त कलर आहे.
तर छान छान व्हरायटी आलेले आहेत, तर लवकरात लवकर व्हिजिट करा. बाकी व्हरायटी तर खूपच आहे, भरपूर व्हरायटी आहे.
द्वारकाधीश
तुम्ही इथून बघा, या बाजूला बघा, सिंगल कलरचे पूर्ण लॉटचे लॉट लावलेले आहेत.
सगळं भरले
ते बघा समोर पूर्ण अखंड असे रॅक सगळीकडे टोटल असे भरलेले आहेत. या बाजूला बघू शकता,
हो.
हे बघा सिंगल कलरचा सुद्धा इथे सर्व सेटअप लावलेला आहे. डोला सिल्क मध्ये पर्पल आहे, येलो आहे, व्हाईट मध्ये, हे बघा सर्व खूप साऱ्या डिझाईन्स आलेले आहेत, खूप सारे व्हरायटी आलेले आहे. यानंतर तुम्हाला दाखवणार आहे खूपच सुंदर असं कलेक्शन, सुंदर अशी डिझाईन कॅटलॉग मध्ये,
चला बघूयात.
खूपच सुंदर अशी प्रिंट आणि सुंदर असा कपडा, कॅटलॉग पीस Navratri आणि भाऊबीजसाठी लाडक्या बहिणींसाठी
Catalogue piece.
ओ काय कपडा आहे खरोखर.
जबरदस्त अशी व्हरायटी आलेली आहे.
हो.
सगळे आज सॉफ्ट कपडे
छान एकच नंबर असा पॅटर्न आलेला आहे जबरदस्त लुक मध्ये. याला उघडायची काय गरज नाही,
मस्त
हो,
कारण साडी आपल्या डेमोवर लागलेली आहे. बघा
लागलेले आहे.
लागलेलीच आहे.
एक नंबर.
जबरदस्त लुक मध्ये अशी साडी आलेली आहे.
मस्त वाटते.
तर यासारख्या साड्या तुम्हाला खरेदी करायच्या असतील, कॅटलॉग पीस पाहिजे तर फक्त आणि फक्त व्हिजिट करा Dwarkadhish sari centre,
मस्त मस्त. Dwarkadhish saree centre.
Centre.
Chhatrapati Shivaji Maharaj Chowk, old Panvel.
Yes.
पत्ता नीट ऐका पनवेलचा आपला, छत्रपती शिवाजी महाराज चौक, ओल्ड पनवेल. पहिल्याच दुकान आहे आपला द्वारकाधीश साडी सेंटर,
Centre.
तिथे मस्त, हा तिथे मस्त मोठे मोठे फोटो पण लागलेले आहेत.
पोलीस चौकीच्या समोरच.
Yes.
हो बरोबर. त्यानंतर पनवेलमध्ये दुसरं कुठलंच दुकान नाही आपलं.
दुकान नाही हो.
दत्त स्नॅकच्या बाजूला पळस्पे फाटा, इथे खूप मोठं आपलं हा होलसेलचं खूप मोठं दुकान आहे.
येस.
त्यानंतर आपला खोपोली फाट्यावर बस डेपोच्या अगदी समोर, खोपोली फाट्यावर बस डेपोच्या अगदी समोर असे तीन दुकान आहेत आपले, तीन ब्रँच आहेत, तीन हे आहेत.
समोर. समोर. येस.
तर इथे तुम्ही व्हिजिट करा आणि यासारख्या नवीन नवीन ट्रेंडिंग साड्या खरेदी करा.
जसं मी
शक्य तेवढा आपला जो हा व्हिडिओ आहे तुमचे मित्रमैत्रिणी, तुमचे नातेवाईक त्यांना जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून नवरात्री आणि दिवाळीसाठी त्यांना यासारख्या साड्या खरेदी करता येतील.
जास्तीत जास्त शेअर करा. येतील.